सन दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षात विद्यापीठातील अधिविभाग व संलग्नित महाविद्यालयामध्ये शिकवल्या जाणाऱ्या एम एस सी व तत्सम अभ्यासक्रम तसेच विद्यापीठ अधिविभागाकडील M A, M Com, M A Music, M A in Women Studies, L L M, Master of Rural Studies, M Lib and Information Science, M S C Mathematics with Computer Application, B C A, M C A Computer Science, M B A Distance Mode, B A Sports, B A Film Making, B Com Banking and Finance, B S C M S C Nanoscience and Technology Integrated Five Years, B S C M S C Economics Integrated Five Years या अभ्यासक्रमांच्या भाग एक प्रवेशाकरिता प्रवेश परीक्षेसाठी यापूर्वी देण्यात आलेल्या दिनांक सहा एप्रिल दोन हजार चोवीस रोजीच्या जाहिरातीस अनुसरून प्रवेश अर्ज भरण्याची मुदत दहा मे दोन हजार चोवीस पर्यंत वाढवण्यात आलेली आहे. तसेच प्रवेश परीक्षेव्यतिरिक्त अभ्यासक्रमांसाठी प्रवेश अर्जाची मुदत दिनांक पंचवीस मे दोन हजार चोवीस पर्यंत वाढवण्यात आलेली आहे. सदर अभ्यासक्रमास अर्ज भरलेल्या विद्यार्थ्यांची प्रवेश परीक्षा सोळा मे दोन हजार चोवीस ते एकोणीस मे दोन हजार चोवीस रोजी घेण्यात येणार आहे. याची सर्व विद्यार्थ्यांनी नोंद घ्यावी. शिवाजी विद्यापीठात प्रवेश घेणाऱ्या सीमा भागातील विद्यार्थ्यांना एम बी ए डिस्टन्स मोड व्यतिरिक्त विशेष सवलत देण्यात येत आहे. उपरोक्त अभ्यासक्रमांच्या प्रवेशासंदर्भात सविस्तर तपशील ॲडमिशन नोटिफिकेशन खालील संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आला असून विद्यार्थ्यांनी सदर संकेतस्थळात भेट द्यावी. तसेच प्रवेशासंदर्भात अद्ययावत माहिती वेळोवेळी विद्यापीठ संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल याची विद्यार्थ्यांनी नोंद घ्यावी. शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस साठी प्रथम वर्षात प्रवेश करण्यासाठी विद्यार्थ्यांनी या लिंकचा वापर करावा. ही लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील मिळेल. मित्रांनो, आपण जर Bagemedia1ला प्रथमच भेट देत असाल तर या चॅनेलला सबस्क्राईब करा. आमच्यामार्फत तुम्हाला नवनवीन शैक्षणिक माहिती तसेच बातम्या कळतील.